मराठवाडा दुष्काळी पट्टा म्हणून चिकटलेली ओळख. इथल्या लोकांनी पाण्याचं अक्षरशः दुर्भिक्ष पाहिलं, पण सध्या याच मराठवाड्यातले शेतकरी मागणी करतायत ओला दुष्काळ जाहीर करा. सध्या याच मराठवाड्यात जिथं नजर जाईल तिथं फक्त पाणी आहे. कुठं माणसं घराच्या छतावर बसून जीव वाचवतायत, तर कुठं माणसं घरातून रस्त्यावर पोहत येत आहेत. एकट्या मराठवाड्यात पावसामुळे आठ जणांचा जीव गेलाय. सोलापूरमध्ये ठिकठिकाणी पूरस्थिती आहे. विदर्भात सुद्धा प्रचंड पाऊस कोसळतोय, तर उत्तर महाराष्ट्रात सुद्धा परिस्थिती गंभीर आहे. पिकं आडवी झाली आहेत, रेस्क्यूसाठी हेलिकॉप्टर्स आली आहेत. ड्रोनमधून जे दृश्य दिसत आहेत त्यात समजतंय सगळं गावच्या गाव पाण्याच्या वेढ्यात आहे. पण मराठवाड्यात, आजूबाजूच्या भागात आणि एकूणच महाराष्ट्रात एवढा पाऊस का पडतोय? पावसाचे अलर्ट नेमके काय आहेत? पावसाच्या अंदाजाबद्दल तज्ज्ञ नेमकं काय सांगतायत, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी बघूयात मागच्या दोन दिवसात नेमका किती पाऊस पडला. तर चोवीस सप्टेंबरच्या सकाळच्या अपडेट्सनुसार बीड जिल्ह्यात मागच्या तीन दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळत असून एकूण एकोणसाठ महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. थेरला मंडळात एकशे अठ्ठावन्न पॉईंट तीन तर रायमोह मंडळात एकशे बावीस मिलीमीटर पाऊस पडला. अनेक गावांना पुराचा वेढा पडला आहे. परळी तालुक्यातल्या पोहनेर, दिग्रस, बोरखेड, तेलसुख, ममदापूर या गावांचा संपर्क पाण्याच्या वेढ्यामुळे तुटला आहे. बीड जिल्ह्यातल्या सिंदफणा, डोमरी, मांजरा या नद्यांना पूर आला असून माजलगाव धरणाचे अकरा दरवाजे उघडून पंच्याण्णव हजार सहाशे आठ क्युसेक विसर्ग सुरू आहे. बीड जिल्ह्याची पावसाची वार्षिक सरासरी पाचशे सहासष्ट पॉईंट एक मिलीमीटर असून आत्तापर्यंत सातशे एकोणऐंशी पॉईंट दोन मिलीमीटर पाऊस झालाय. या भीषण पावसामुळे पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांच्या अठ्ठ्याहत्तर हजार चारशे पन्नास हेक्टरवरच्या पिकांना फटका बसला आहे. तर धाराशिव जिल्ह्यात दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असून एकूण बावीस महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली. परांडा आणि भूम तालुक्यात निर्माण झालेली पूरस्थिती अजूनही कायम आहे. पूरग्रस्त भागात लष्कर, एन डी आर एफ आणि एस डी आर एफची पथकं दाखल झाली आहेत. धाराशिवमधल्याही अनेक गावांचा संपर्क तुटला असून पावसामुळे ब्याण्णव गावातल्या बासष्ट हजार नऊशे एकोणनव्वद हेक्टर क्षेत्रातल्या पिकांचं नुकसान झालं आहे. लातूरमध्ये प्रचंड पाऊस सुरू असून मांजरा, तेरणा, रेणा, तावरजा नद्यांना पूर आला आहे. परभणीत गोदावरी, दुधना आणि पूर्णा या तीन नद्यांना पूर आल्यानं सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सोलापूरमध्ये एकशे दहा गावांमध्ये पुराचं पाणी शिरलं आहे. तिथेही उच्च पातळीवर रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहेत. पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. सीना नदीला महापूर आल्यानं सोलापूरमधली परिस्थिती गंभीर बनली असून ही पूरस्थिती बुधवारपर्यंत तरी कायम राहणार आहे. तर मध्य महाराष्ट्रात नगर, नाशिक, सातारा, सोलापूर जिल्ह्यातल्या त्र्याहत्तर मंडळात अतिवृष्टी झाली आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यात पंचवीस मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. मागच्या दोन ते तीन दिवसांपासून प्रचंड पाऊस सुरू आहे. पण महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पावसाचे अलर्ट नेमके आहेत काय? तर चोवीस तारखेला महाराष्ट्रात वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा सोडून सगळ्या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर पंचवीस सप्टेंबरला मुंबईला विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाचा इशारा देण्यात आला असून मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाला येलो अलर्ट देण्यात आला आहे. सव्वीस सप्टेंबरला उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा काही भाग यांना ग्रीन अलर्ट असला तरी मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्राला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. सत्तावीस सप्टेंबरला मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीला ऑरेंज अलर्ट आहे, तर मराठवाडा आणि विदर्भाला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. अठ्ठावीस सप्टेंबरला विदर्भ वगळता सगळ्या महाराष्ट्राला येलो अलर्ट दिला आहे. म्हणजेच पुढचे काही दिवस राज्यात मुसळधार पाऊस सुरूच राहणार असून पंचवीस तारखेनंतर या पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता यात आणखी एक प्रश्न म्हणजे महाराष्ट्रात सध्या एवढा पाऊस का पडतोय? तर बंगालच्या उपसागरात दोन कमी दाबाची क्षेत्र निर्माण झाली आहेत आणि त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि खानदेशात तुफान पाऊस कोसळतोय. यात महत्त्वाचा मुद्दा आहे चक्रीवादळाचा. सध्या जगभरात सुपर टायफून रागासा हे चक्रीवादळ चर्चेत आहे. मागच्या काही वर्षातलं सगळ्यात शक्तिशाली चक्रीवादळ म्हणून या चक्रीवादळाकडे पाहिलं जात आहे. सध्या हे चक्रीवादळ फिलिपिन्सला धडकलं असून त्याचा भारताला धडकण्याचा थेट धोका नसला तरी या चक्रीवादळामुळे बंगालच्या उपसागरात आणखी एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊ शकतं. त्याचा फटका निश्चितच महाराष्ट्राला बसू शकतो. बंगालच्या उपसागरात निर्माण होणाऱ्या सायक्लोनिक सर्क्युलेशन्समुळे महाराष्ट्रात सातत्यानं मुसळधार पाऊस पडतोय, जो पुढचे काही दिवस असाच पडण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आता असा पाऊस नेमका किती दिवस पडण्याची शक्यता आहे याबद्दल तज्ज्ञांचे अंदाज काय आहेत? तर पुणे हवामान विभागाचे माजी प्रमुख आणि हवामान तज्ज्ञ के एस होसाळीकर यांच्या अंदाजानुसार सव्वीस सप्टेंबरपासून राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. वीज पडण्याचाही धोका असल्यानं सतर्क राहणं गरजेचं आहे. सोबतच सत्तावीस ते तीस सप्टेंबरच्या दरम्यान महाराष्ट्र आणि आसपासच्या भागातही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान तज्ज्ञांच्या अंदाजानुसार राज्यात सव्वीस सप्टेंबरपासून कमी दाबाच्या पट्ट्याचा प्रभाव वाढणार आहे, ज्यामुळे मराठवाड्याचा पूर्व आणि दक्षिणेचा भाग आणि विदर्भात पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबर दरम्यान मध्य महाराष्ट्र आणि कोकण या भागात सुद्धा मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. थोडक्यात हवामान विभाग आणि हवामान तज्ज्ञ यांनी तीस सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रात पाऊस असेल, त्यातही पुढच्या काही दिवसात विदर्भ आणि मराठवाडा इथली पावसाची तीव्रता आणखी वाढेल असा अंदाज वर्तवला आहे. पाऊस आणखी किती दिवस असेल आणि कशा स्वरूपाचा असेल याबाबत हवामान तज्ज्ञ punjabrao dakh यांनीही अंदाज वर्तवला आहे. त्यांच्या अंदाजानुसार राज्यात एकोणतीस सप्टेंबरपर्यंत पावसाचा जोर वाढणार आहे. बंगालच्या उपसागरात तयार होणारी नवीन दाबाची प्रणाली डिप्रेशनमध्ये रूपांतरित होण्याची शक्यता असून त्यामुळे नवरात्राच्या सुरुवातीच्या दिवसात मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडणार आहे. चोवीस सप्टेंबरला पावसाचा जोर काहीसा कमी होऊन पूर्व विदर्भात मध्यम पाऊस होईल. चोवीस आणि पंचवीस सप्टेंबरला दिवसा ऊन आणि रात्री पाऊस अशी स्थिती मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात राहील. पंचवीस आणि सव्वीस सप्टेंबरला पावसाचा जोर काहीसा कमी असू शकतो, पण त्यानंतर सत्तावीस सप्टेंबरपासून पुन्हा पावसाला सुरुवात होईल. हा पाऊस तीस सप्टेंबरपर्यंत राहील. त्यानंतर एक ऑक्टोबरपासून हवामान कोरडं राहील. शेतकऱ्यांना एक ते दहा ऑक्टोबर हे दिवस हार्वेस्टिंगसाठी अनुकूल असतील, पण पूरस्थितीचा धोका असल्यानं हवामान विभागाच्या इशाऱ्यांकडे लक्ष देऊन सतर्क राहणं गरजेचं आहे, असं आवाहनही punjabrao dakh यांनी केलं आहे. मागच्या दोन ते तीन दिवसात झालेल्या मुसळधार पावसानंतर आणि शेतकऱ्यांच्या प्रचंड नुकसानानंतर आता राज्यात मंत्र्यांनी अतिवृष्टी दौरे आणि पाहणी सुरू केली आहे. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्या त्या जिल्ह्यांचे पालकमंत्री आणि मंत्री हे पूरग्रस्त भागांच्या दौऱ्यावर आहेत. शेतकऱ्यांकडून ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा अशी मागणी केली जात आहे, तर सरकारकडून अद्याप तरी पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात येईल असं सांगण्यात आलंय. अजूनही बऱ्याच ठिकाणचे पंचनामे बाकी असल्यानं शेतकरी अजूनही मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या काही दिवसात पावसाचा जोर कायम राहणार का, सुपर टायफून रागासा चक्रीवादळाचा परिणाम आणखी एक कमी दाबाचं क्षेत्र तयार करण्यात होणार का आणि पावसाचा जोर वाढणार की ओसरणार याकडे फक्त बळीराजाचं नाही तर सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. तुमच्या भागातली पावसाची स्थिती काय आहे कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.